नमस्कार. भारतात अनेक अशी मंदिरं आहेत जेथील कलाकौशल्य आणि इतिहास आपल्याला अचंबित करून जातो. अशाच एका ऐतिहासिक आणि शिल्पकलेने मोहित असणाऱ्या मंदिराबद्दल आप आज आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक मात्र करायला विसरू नका. बृहदेश्वर मंदिर तामिळनाडूतील तंजावरमधील कावेरी नदीच्या काठावर असलेले एक प्राचीन मंदिर. हे मंदिर शिल्पकला, स्थापत्यकला, मूर्तिकला, चित्रकला यासाठी जगभरातील पर्यटकांचे आकर्षक म्हणून केंद्र बनलेले आहे. हे मंदिर चोल घराण्यातील पहिला राजा राजराजेश्वर यांनी इसवी सन एक हजार दहामध्ये बांधले. या मंदिराचे बांधकाम पूर्ण होण्यासाठी जवळपास सात वर्षे लागली होती. तामिळ भाषेमध्ये या मंदिराला तंजाई पोरिया कोविळ म्हणजेच तंजावरचे मोठे मंदिर असे म्हणतात. सुरुवातीला हे मंदिर चोल घराण्यातील राजांनी बांधले असले तरी पुढील काळात ह्या मंदिराचे जीर्णोद्धार अनेक राजांनी केलेले आढळते. पांड्य, नायक, विजयनगर आणि मराठा घराण्यातील ह्या मंदिराची देखरेख तसेच नवीन वास्तूची भर घालून या मंदिराचे सुशोभीकरण केले. हे मंदिर द्राविड स्थापत्य शैलीमध्ये बांधलेले आहे. मुख्य मंदिराच्या पूर्व दिशेला मंदिराच्या शिखराच्या अर्ध्या उंचीचे गोपुरम आहे. गोपुरम म्हणजे काय? तर गोपुरम म्हणजे मंदिरासमोरील प्रवेशद्वार. मंदिराच्या शिखरावर तेरा मजले आहेत आणि त्याची उंची तब्बल दोनशे आठ फूट इतकी आहे. सर्वात आश्चर्याची करणारी बाब म्हणजे मंदिराच्या शिखरावरील कळस. मित्रांनो, ऐंशी टन वजनाचे हे कळस तेरा मजले म्हणजे दोनशे आठ फूट मंदिराच्या शिखरावर कशा प्रकारे नेऊन बसवले असेल हे आज देखील कोडेच आहे. त्यामुळे प्राचीन भारतातील स्थापत्यकला किती प्रगत होती हे स्पष्ट होते. मुख्य मंदिरातील गर्भगृहामध्ये भव्य आकाराचे शिवलिंग आहे. असे म्हणतात हे शिवलिंग आधी स्थापन करून मग त्यावर मंदिर बांधण्यात आले. मुख्य गर्भगृहाच्या दोन्ही बाजूला पार्वती, कार्तिकेयन, गणपती यांच्या मूर्ती स्थापन केलेल्या आहेत. मुखमंडपासमोर भव्य आकाराचा बसलेला नंदी पाहायला मिळतो. एक अखंड दगडी शिलेमध्ये कोरलेला हा नंदी भारतातील सर्वात उंच नंदीमध्ये ह्या नंदीचा दुसरा क्रमांक लागतो. संपूर्ण मंदिर बांधण्यासाठी ग्रेनाईट दगडाचा वापर केलेला आहे.
मंदिराच्या भिंतीवर नाट्यशास्त्रातील जवळपास एक्क्याऐंशी नृत्यमुद्रा अभिनय करत असलेल्या नर्तिकेंच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. त्यातीलच एका चित्रामध्ये राजगुरू वटवृक्षाखाली ध्यानाला बसले आहेत आणि झाडावर मोर, विविध पक्षी, माकडे, साप आणि नाग यांचे मोठे चित्र काढलेले आपल्याला पाहायला मिळते. आणि दुसऱ्या बाजूला विविध अलंकार, वेशभूषा परिधान केलेले नर्तकी विविध प्रकारच्या नृत्यमुद्रेमध्ये दाखवले आहेत. मंदिराच्या छतावर, स्तंभावर चित्रे काढलेले आहेत. यातील बरीच चित्रे काळाच्या ओघात खराब झालेले आहेत. तंजावूर येथील हे मंदिर अप्रतिम सांस्कृतिक पर्यटन स्थळ आहे. पर पर्यटनाच्या दृष्टीने बृहदेश्वर मंदिर जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोने जाहीर केलेले आहे. प्राचीन भारता भारतीय स्थापत्यकला आणि ऐतिहासिक व सांस्कृतिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे एक प्रमुख पर्यटन स्थळ आहे. बृहदेश्वर मंदिराचा प्रचंड विस्तार आणि त्याची भव्यता, सुशोभित गोपुरे, मंदिरावरील शिल्पकला, मंदिरावरील कलश आपल्याला देश विश विदेशातील पर्यटकांना नेहमीच आकर्षण करते. मित्रांनो, जर आपल्याकडे वेळ असेल तर नक्की या मंदिराला भेट द्या. आपल्याला खूपच मोहित करून जाणारे हे मंदिर आहे. चला तर भेटू आणखीन एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घेतो आपली रजा. धन्यवाद मित्रांनो.